नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं Cook With Sharayu स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणाऱ्या क्रिस्पी अशा अळूवड्या. अळूवड्या करताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि छोट्या छोट्या ट्रिक वापरून झटपट अळूवड्या कशा करायच्या ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर वेळ न दवडता फटाफट सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अळू पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. मग अशा प्रकारे दहा ते बारा पानं मी इथे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पानांच्या मागचं जे कडक देठ असतं ते कट करून घ्यायचं आहे. बघा, फटाफट देठ कट होण्यासाठी या प्रकारे पान फोल्ड करून हाफ मध्ये अशा प्रकारे आपल्याला देठ कट करून घ्यायचं आहे. बघा, पानाच्या वरच्या दिशेने अर्ध्या भागालाच देठ असतं. बघा, परत एकदा दाखवते. याप्रमाणे आपल्याला ते कट करायचं आहे. बघा, जितकं कडक देठ आहे तितकंच मी चाकून याप्रमाणे कट करून वेगळं करून घेते आहे. बघा, अगदी अलगद असं ते वेगळं होतं. आपण छोटे छोटे पानं घेतले आहेत कोवळे, त्यामुळे पान उलटं ठेवून जे पारंपरिक पद्धतीने कट करतात देठ, तसं कट करायला थोडं हार्ड जातं. त्यामुळे आपण या प्रकारे देठ कट करून घेतलेलं आहे. सगळ्या पानांचे देठं मी इथे काढून घेतलेत. बघा, आता ह्याच पानांना अशा प्रकारे गोलमध्ये पुंगळी करून पकडायचं आहे आणि आपल्याला ते या प्रकारे उभे उभे कट करून घ्यायचे आहेत. बघा, असे पानं कट केल्यामुळे अळूवडीला छान असं टेक्स्चर येतं, ते तुम्हाला दाखवेलच मी वड्या झाल्यानंतर. बघा, या प्रकारे बारीक बारीक उभे मी पानं कट करून घेते आहेत. अगदी छान स्लाइसमध्ये हे गोल पकडल्यामुळे कट होतात. बघा, याप्रमाणे आपल्याला इन्स्टंट अळूवडी बनवायची आहे, त्यामुळे आपण ही झटपट अशी पद्धती वापरतो आहोत. बघा, आपण लेप वगैरे लावून इथे अळूवडी बनवणार नाही आहोत. बघा, यामध्ये आपण डायरेक्ट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. या प्रकारे तिखट मी इथे घातलेलं आहे पानांवरती, थोडी अगदी हळद घातलेली आहे, भरपूर असे तीळ आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि भरपूर असं आमचूर पावडर इथे घालायचा. तुम्हाला जितकं आंबट आवडत असेल तुम्ही तितकं घालू शकता. त्यानंतर आपण यामध्येच याप्रमाणे बेसन घालणार आहोत. बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं बेसन आपल्याला घालायचं आहे. एवढ्या पानांना भरपूर बेसन लागतं, तर मी स सगळं बेसन एक एकत्र नाही टाकायचं, थोडं थोडं घालायचं आहे. आणि एकदा बेसन घातल्यावर याप्रमाणे तेल घालायचं आहे, दोन चमचाभर तरी आपल्याला तेल यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्या तळताना कुरकुरीत होतील. आणि तेलसुद्धा मी याप्रमाणे हाताने मिक्स करून घेते, ज्याप्रमाणे बेसन घालून मिक्स केलं होतं. आता अगदी थोडं पाणी आपण इथे घालणार आहोत आणि या पद्धतीने जे बेसन होतं ते छान कोट होईल या पद्धतीने मिक्स करणार आहोत. आणि जितकं पानांमध्ये बेसन बसतंय तितकं मी इथे बेसन घालून घेते आहे आणि याचा गोळा बनवून घेते आहे. बघा या पद्धतीने अगदी हळूहळू हळूहळू आपल्याला बेसन घालून हे पानं मळून घ्यायचे आहेत. एकदम बेसन घातलं तर बेसनचा गोळा होईल आणि पानं एक साईड जातील, बेसन एक साईड जाईल, त्यामुळे आपण थोडं थोडं बेसन घालून या पद्धतीने छान असा बेसन आणि पानांचा गोळा बनवून घेतला आहे. बघा आता तो गोळा जो आहे तो लंबोळका करून आपल्याला वाफायला ठेवायचा आहे. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये ग्रीसिंग करून घेते तेलाचं या पद्धतीने. आणि जो गोळा होता तो याप्रमाणे आपण लंबोळका करून ताटलीमध्ये अरेंज करायचा आहे. बघा वरून थोडे तीळ तुम्ही इथे घालू शकता आणि मी थोडं तेल याला लावून घेते आहे. बघा या पद्धतीने तेल लावल्यामुळे तो छान शिजतो. बघा तुम्हाला छोट्या छोट्या वड्या हव्या असतील त्या पद्धतीने तुम्ही दोन गोळेसुद्धा इथे करून ठेवू शकता. बघा आता मी याला थोडं वरून तेल तेल लावून तीळसुद्धा लावले होते आणि आता तो वाफवून घेते आहे. आपल्याला तो वाफवताना या पद्धतीने उघडून चेकसुद्धा करायचा आहे की तो शिजला की नाही. तर चाकूने आपण चेक करू शकतो किंवा तुम्ही टूथपिकसुद्धा इथे यूज करू शकता. बघा पूर्ण गोळ्याच्या शेवटपर्यंत चाकू घालून असा बघायचा. इथे आपला गोळा शिजायचा आहे. बघा त्याला बेसन लागलं होतं. आता पूर्ण गोळा शिजून इथे माझा तयार आहे. मी तो बाहेर काढून घेतला आहे आणि तो आपल्याला आता चाकूनी कट करायचा आहे. बघा इथे तुम्हाला दाखवते. पहिला भाग काढून घ्यायचा, तो नीट कट होणार नाही, परंतु नंतर ते छान कट व्हायला सुरू होतं. बघा एकदम मस्त अशा वड्या पडतात याच्या. बघा या पद्धतीने संपूर्ण अळूवड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा बेसन छान शिजलं आहे शेवटपर्यंत गोळ्याचं, मस्त अगदी अलगद अशा या वड्या कट करून घ्यायच्या.
थोडं थंड झाल्यावरती आपल्याला त्या कट करायच्या आहेत, म्हणजे त्या छान कट होतात. बघा, एकसारख्या इथे माझ्या वड्या कट झाल्या, तुम्ही बघू शकता. आणि पानांचं जे टेक्स्चर आहे ते मस्त आलेलं आहे वड्यांना. आता एकदम एकदम कडक तेलामध्ये या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. तर मी एक एक वडी यामध्ये या पद्धतीने घालणार आहे. बघा, तेल एकदम कडक तापलेलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या वड्या त्या तुटणार नाहीत आणि एकमेकांना चिकटणार सुद्धा नाहीत आणि एकदम मस्त कुरकुरीत तळल्या जातात या पद्धतीने तळल्यावरती. बघा, आणि हळूहळू एक एक वडी आपल्याला परतवून घ्यायची आहे तेलामध्येच या पद्धतीने. मस्त गोल्डन होईपर्यंत आपली वडी तळायची आणि त्या बाहेर काढायच्या. मी तुम्हाला दाखवते झालेल्या वड्या. दोन फेरमध्ये मी या वड्या तळून घेणार आहेत. बघा, इथे आपल्या वड्या होत आलेल्या आहेत, मस्त गोल्डन कलर येतो आहे त्यांना. तुम्ही बघू शकता एकदम खास कलर आलेला आहे आणि सुंदर असं टेक्स्चरसुद्धा आलं आहे आपल्या वड्यांना. तसेच मी ही अळूवडी करण्यासाठी घरचे पानं यूज केलेले आहेत. तुम्ही बाहेरून सुद्धा पानं आणू शकता. हे पानं खूप औषधीसुद्धा असतात, रेअरली हे आपल्या खाण्यामध्ये येतात, त्यामुळे तुम्ही ही वडी मुलांनासुद्धा करून द्यायला पाहिजे, त्यांना खूप उपयोगाची होईल. अळूच्या पानांचे सांगाल तितके बेनिफिट्स कमी आहेत, ते इम्युनिटी बूस्टर आहेत, फुल ऑफ व्हिटॅमिन हे पानं असतात. बघा, दुसरासुद्धा फेर आपला इथे तळून रेडी आहे, तो मी आता बाजूने काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या अळूवड्या इथे रेडी आहेत. तर मी त्या सर्व करून घेते आहे. एकदम अफलातून असा कलर आलेला आहे आपल्या अळूवड्यांना. डायजेशन सिस्टीम इम्प्रूव्ह करण्यासाठी अळूचे पानं खूप मदत करतात, तसंच स्किनसाठी सुद्धा हे पानं खूप चांगले असतात. तुम्ही बघू शकता एकदम भारी असं टेक्स्चर दिसतंय वड्यांचं. आणि या वड्या करायला एकदम झटपट अशा आहेत, खूप मेहनत करण्याची गरज नाही. तुम्हाला जर वेळ नसेल अळूवडी करायला थोडा आधी आदल्या दिवशीपासूनचा वेळ पाहिजे असतो, परंतु वेळ नसेल आणि तुम्हाला झटपट अशी अळूवडी खायची आहे तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघू शकता. आणि ही कुरकुरीत होते वडी, एकदम मस्त होते कुरकुरीत अशी ही वडी तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा कशी वाटते ते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.